तुलसीदास आर खुबाणी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी तुलसीदास ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर सह सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुलसीदास आरखुबानी ज्वेलर्स गुरुद्वारा रोड कोपरगाव पुणे येथील मॉडेल कॉलनी परिसरातील पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट असलेल्या शेठ हिराचंद नेमचंद जैन बोर्डिंग जागा काही विश्वस्तांनी बेकायदेशीरपणे विकली असल्याचा आरोप होत असून या सुरू असलेल्या वादामुळे जैन समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे याबाबत कोपरगाव जैन समाजाकडून तीव्र विरोध दर्शविण्यात आला आहे कोपरगाव जैन समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढत विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार महेश सावंत यांना देण्यात आलं आहे सदर निवेदनात म्हटलं आहे की एकोणावीसशे अठ्ठावन्न साली स्थापन झालेला हा ट्रस्ट सुमारे बारा हजार अठरा चौरस मीटर भूखंड मालकीत ठेवतो या जागेवर एस एच एन डी हॉस्टेल आणि श्री एक हजार आठ भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर अनेक दशकांपासून अस्तित्वात आहेत जे धार्मिक सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे अलीकडे काही व्यक्तींमार्फत विकास कामांशी व्यवहार झाल्याची माहिती समोर आली असून हा वाद सध्या मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित आहे न्यायालयानं स्पष्ट केलं आहे की साईटवरील कोणतंही विकासकाम आदेशाच्या अधीन राहील तरीही काही स्थानिक कामे सुरू असल्याचं निदर्शनास आलं आहे निवेदनात मागणी करण्यात आली आहे की उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन व्हावं सर्व विकास कामे तातडीनं थांबवावीत मंदिर व हॉस्टेलचं अस्तित्व सुरक्षित ठेवावे अशा मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत यावेळी मोठ्या संख्येनं जैन समाज बांधव उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव कोपरगाव दिगंबर जैन समाजाच्या वतीनं आम्ही कोपरगाव तालुक्याचे मान्य तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो ते निवेदन असं होतं की आज पुन्हा येते जवळपास सत्तर वर्षापासून एक जैन हॉस्टेल आहे एच एन डी हॉस्टेल म्हणून सत्तर वर्षापासून तिथं कार्यरत आहे आणि समाजाचे गोरगरीब विद्यार्थी त्या ठिकाणी ज्यावेळेस शिकायला जातात तर त्या हॉस्टेलमध्ये त्यांची व्यवस्था होते असा खूप मोठा आधार या जैन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळत असतो जवळपास साडेतीन एकर जागा प्राईम लोकेशनवर त्या पुण्याच्या ठिकाणी आहे पण गेल्या आठ पंधरा दिवसात ते विकण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी जे ट्रस्टी आहेत त्यांनी आणि शासनाचे काही ठेकेदार म्हणजे त्यात पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ असतील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा त्यांचे नातेवाईक जे धर्मदाय आयुक्त त्यांनी ते नेमून आणले की त्या ठिकाणीच होते तो ही संशोधनाचा विषय आहे म्हणून आज त्याचा निषेध म्हणून पुन्हा या नगरीत जवळपास लाखाच्या वरती जैन समाजाने आज तो मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केलेला होता तो मोर्चा यशस्वी झाल्यानंतर संपूर्ण भारताने संपूर्ण भारताच्या जैन समाजाने असा विषय घेतला की आपण आपल्या प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांना जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देऊन हा जो व्यवहार झालेला आहे तो कुठंतरी थांबवला पाहिजे की आज जैन समाजावर फार मोठा घाला त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं किंवा त्या ट्रस्टींच्या वतीने घालण्यात आलेला आहे जवळपास जर आज पुण्याची त्या जमिनीची किंमत जर पाहिली तर जवळजवळ एक हजार कोटीच्या आसपास ती जमीन आहे त्या जमिनीपेक्षाही आम्हाला आमच्या प्राणापेक्षाही प्रिय असलेल्या आमच्या भगवंताचं मंदिर त्या ठिकाणी आहे आणि त्या भगवंताचं मंदिरसुद्धा हटवण्याचा घाट या ठेकेदारांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे त्याचा प्रथमता मी कोपरगाव दिगंबर जैन समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आज आपल्या माध्यमातून मी राज्याचे मुख्यमंत्री ज्यांचंही नाव या प्रकरणात घेतलं जातं आहे आणि विशेष म्हणजे ज्या यूट्यूब चॅनल मुंबई आत मुंबई तकनी ही बातमी ज्यावेळेस दाखवल्यानंतर विस्तृत माहिती त्या मुंबई आज तकनी दिल्यानंतर जवळपास दोनच तासात त्याच्याजवळजवळ एक लाख फॉलोअर झाले आणि तिसऱ्या तासाला ते चॅनल ब्लॉक करण्यात आलं म्हणजे हा खूप मोठा जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्याच्यावर सुद्धा घाला घालण्याचा हा प्रकार आहे म्हणजे हे षडयंत्र कुठंतरी राजकीय कुठंतरी प्रशासकीय या सर्वांच्या माध्यमातून या ट्रस्टींना भुरळ घालून कुठंतरी पैशाचं आमिष दाखवून त्या विद्यार्थ्यांचं त्या गरीब विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नुकसान करण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचबरोबर आमच्या भगवंताचं मंदिर पाडण्याचं षडयंत्रसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी रचलेलं आहे म्हणून या अल्पसंख्याकांवर जो घाला घालण्याचं काम या सरकारने केलेलं आहे त्याबद्दल मी या सरकारचा निषेध करतो आणि या सरकारला इशारा देऊ इच्छितो की लवकरात लवकर हे जे साठेकच झालेलं आहे हे पहिले कॅन्सल करा नाहीतर या सरकारला जेरी सांडण्यास जैन समाज मागं पुढं पाहणार नाही ज्याप्रमाणे आदिवासी आंदोलन करतात की त्यांच्या मागण्या होतो ते तहसीलच्या दारातच बसतात आणि त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह चालतो त्यांचं जेवण पाणी त्याच ठिकाणी चालतं त्याच पद्धतीनं या सरकारला आम्ही जेरीस आणल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द सम... चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स दीपावलीचा संत द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने राजस्थान स्वीट मध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ राजस्थान स्वीट्स कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे एस टी स्टँड समोर महाजन सॉमिल येवला रोड कोपरगाव गोदावरी कॉम्प्लेक्स गाळा नंबर एक संजीवनी विश्राम मार्केट ची गडबड करा समता एसआय पी ची निवड समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एसआयपी आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्न सह हो, तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न निवडा व सुरक्षितता वाढवा संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस